आज आहे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आपण अनुभवत आहोत खग्रास चंद्रग्रहण. आज रात्री चंद्रग्रहणाला साधारणतः नऊ वाजता सुरुवात झाली. आता जवळपास अकरा वाजत आहेत. आता संपूर्ण चंद्रबिंब पृथ्वीच्या प्रच्छायेत प्रवेश करेल. त्यानंतर सुमारे ब्याऐंशी मिनिटे ग्रहणामुळे चंद्राच्या विविध अवस्था व लालसर चंद्र हा पाहायला मिळेल. खग्रास ग्रहणाचा कालावधी मध्यरात्री साडेबारापर्यंत राहील. त्यानंतर मध्यरात्री दोन वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत दोन वाजून पंचवीस मिनिटांनी चंद्र ग्रहण अवस्थेतून बाहेर येईल. उद्या होणारे हे चंद्रग्रहण म्हणजे आज जे चंद्रग्रहण होत आहे हे या वर्षातलं दुसरं आणि शेवटचं चंद्रग्रहण आहे. अंबाजोगाईतून यानंतरचं चंद्रग्रहण दोन हजार सव्वीस साली दिसेल. एकवीस सप्टेंबर रोजी सूर्यग्रहण होणार असून ते भारतातून दिसणार नाही आहे. आपण निरीक्षण करूया. अकरा वाजत आलेले आहेत आणि संपूर्ण चंद्रबिंब पृथ्वीच्या प्रच्छायेमध्ये प्रवेश करत आहे. नंतर सुमारे ब्याऐंशी मिनिटं ग्रहणामुळं चंद्राच्या विविध अवस्था आणि लालसर चंद्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना विज्ञानाची, खगोलशास्त्राची प्रकर्षानं जाणीव व्हायला हवी. वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांच्यामध्ये निर्माण व्हायला हवा. म्हणून प्रत्यक्ष चंद्रग्रहण हे त्यांना दाखवायला हवं. आमच्या योगश्री शिक्षण संस्थेनं नव्यानं उभारलेलं तारांगण विज्ञान केंद्र हे पण दाखवायला हवं.
आपण निरीक्षण करत राहू.